नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आमच्या यूट्यूब चॅनलवर Tea and Tent. आजचा व्लॉग हा खूप खास राहणार आहे, कारण आज आम्ही जात आहोत केळझरला. केळझर येथे अष्टविनायकापैकी एक अष्टविनायक आहे, म्हणजे गणपतीचं मंदिर आहे. विदर्भातील अष्टविनायक आहेत, त्यापैकी एक मंदिर हे केळझरला आहे. केळझर हे अष्टविनायक नागपूर वर्धा रोडवरती केळझर या गावामध्ये वसलेलं आहे. नागपूरपासून जवळपास 40 ते 45 किलोमीटरवरती हे केळझर देवस्थान येतं, गणपतीचं मंदिर येतं. तर आज आम्ही हे एक्सप्लोअर करत आहोत. वातावरण खूप छान आहे, तुम्ही पाहू शकता समोर वातावरण किती छान आहे. थंड हवा, आभाळ आलेला आहे, ढग आलेले आहेत आणि हवाही खूप छान सुंदर सुटलेली आहे. तर आज आपण हे एक्सप्लोअर करूया. आजची जर्नी पूर्ण तुम्हाला दाखवतो, दर्शन करूया आपण सर्व. चला पाहूया पुढे काय होतंय. तर
गणपती बाप्पा
मोरया. समृद्धी हायवेच्या बाजूने एक सर्व्हिस रोड जात आहे, त्या रोडने आम्ही चाललो आहे. हा तुम्हाला समोर समृद्धी हायवे उजव्या बाजूला दिसत आहे. समृद्धी हायवेला जाऊन पुढे टच व्हायचंय आपल्याला. समृद्धी हायवेनच आपण केळझरला जाणार आहे. दोन रस्ते आहेत, जुना वर्धा हायवे पण आहे आणि हा नवीन समृद्धी हायवे पण आहे. तर समृद्धी हायवेने कसं जायचं केळझरला हे आज तुम्हाला सांगू आपण. यामध्ये खूप छान मस्त हवा येत आहे. आता पुढे हा नवीन इंटरसेक्शन आला आहे, पहिला इंटरसेक्शन आहे हा समृद्धी हायवेवरचा. एक रस्ता बुटीबोरीकडे जातो, सरळ आपल्याला मुंबई म्हणजे समृद्धी हायवेवर चढता येते. लेफ्टला जो रस्ता जात आहे तो बुटीबोरीला जात आहे. आपल्याला इथून राईट घेऊन समृद्धीवर जायचं आहे. इथून लेफ्ट, इथून आपण आता लागणार समृद्धी हायवेवरती एंट्री करणार.
डायरेक्ट. बघा फ्रेंड्स, आम्ही आता लागलोय समृद्धी हायवेला.
लवकरच आता पहिला टोल लागेल, म्हणजे एंट्रन्सचा टोल, नागपूरवरूनचा पहिला टोल.
हा.
खूपच छान सीन दिसत आहे ना. बारीक बारीक पाऊसही पडत आहे मला वाटतंय, बारीक बारीक तुषार दिसत आहेत त्याच्यावरती.
अच्छा.
हा ना, एकदम असं फॉरेन कंट्री सारखाच दिसतो एवढा.
व्ह्यू ना.
खूपच छान आणि वातावरण एवढं छान आहे, मन एकदम प्रसन्नच झालंय.
बारीक बारीक पाऊस पण चालू झालाय.
घरात बसून काय नाही, घराच्या बाहेरच पडायला पाहिजे. या वातावरणात तर घराच्या बाहेरच पडायला पाहिजे.
हा आहे फर्स्ट टोलगेट. बघा.
सिंधी ड्राय पोर्ट 8 किलोमीटर दाखवत आहे एक्झिट इंटरचेंज. या इंटरचेंज एक्झिटपासून आपल्याला पहिल्यांदा बाहेर पडायचं आहे आणि पुन्हा जुना वर्धा हायवेला अटॅच व्हायचं आहे. म्हणजे जुन्या वर्धा हायवेवरून पुन्हा आपण केळझरला पोहोचणार. तर छान असा हा सुंदर हायवे, समृद्धी एक्सप्रेस हायवे बनवलेला आहे. खूप छान वाटतं प्रवास करताना. इथे 3 लेन आहेत. लेफ्टच्या लेनने आम्ही चाललो आहे निवांतमध्ये 60च्या स्पीडने. मॅक्स स्पीड 120 आहे, पण जरुरी नाही की आपण 120च्या स्पीडनेच गाडी चालवली पाहिजे. 60, 70, 80 जसं आपल्या पेसनुसार आपण चालवू शकतो. स्लो चालवायची असेल तर शक्यतो लेफ्टनी चालवा. आतल्या 2 लेनमध्ये फास्ट गाड्या चालतात. आणि काही वर्षापूर्वीपासूनच मी आता गाडी खूप स्लो चालवतो. पूर्वी नवीन नवीन गाडी शिकलो तेव्हा हाऊस राहायची गाडी फास्ट चालवावी म्हणून, पण आता इच्छा नाही होत गाडी फास्ट चालवण्याची. याचं एक असं रिझन आहे की आता मला प्रवास एन्जॉय करायला जास्त आवडतंय. हा जो रस्ता आहे, हायवे आहे, हा जास्त आवडतो आणि त्यामुळे कसं आहे, हा प्रवास संपूच नाही, ड्रायव्हिंग करतच राहावं असं वाटतं. त्यासाठी एकच उपाय आहे की गाडी हळू चालवणे. गाडी हळू चालवत राहिलं की प्रवास चालू राहतो, डेस्टिनेशन यायला वेळ लागतो. डेस्टिनेशन तर प्रत्येकाची येणारच आहे आयुष्यात, पण स्लो चालवत नाही म्हणजे आपण एन्जॉय करू शकतो. आणि आपल्याला गप्पा करत जायचं असेल तर आपण गप्पा करत जाऊ शकतो को पॅसेंजर सोबत, नजारे पाहू शकतो आजूबाजूच्या. इथे तर किती छान वातावरण आहे, हवा आहे, छान वातावरण, निसर्ग दिसत आहे, हा पाहत जाऊ शकतो. फास्ट कधी जायचं असेल तर समजा आपल्याला खूप इमर्जन्सी असेल तर ठीक आहे, तुम्ही फास्ट जा. पण इमर्जन्सी नसेल, आपला नॉर्मल प्रवास असेल तेव्हा तुम्ही एन्जॉय करा, प्रवास जास्तीत जास्त एन्जॉय करा. बाकी तर डेस्टिनेशन तुम्हाला येणेच आहे, डेस्टिनेशनला तुम्ही पोहोचणारच आहे, पण हा प्रवास तुमचा लाईफमधून निघून जाणार आहे. त्यामुळे प्रवास सर्वांनी जास्तीत जास्त एन्जॉय करावा, सेफ ड्रायव्हिंग करावी असं मला नेहमी वाटतं. आता हा समोर किती छान रोड आहे, सर्व निवांत शांत. तुला काय वाटतंय असं मी जे सांगितलं त्याबद्दल काय वाटतंय?
मला तर असं वाटतं डेस्टिनेशन यायलाच नाही पाहिजे, फक्त आपण ट्रॅव्हलच करत राहावं. एक खर्च कमी करायचा आणि डिझेलवर पैसे घालवायचे.
खर्च करायचा. माझं तेच प्रिन्सिपल आहे ना, आपण दारू नाही पित तर किमान डिझेलवरती पैसे खर्च करूया, फिरत राहूया. आणि अशा वातावरणात घराच्या बाहेर नाही पडायचं तर मग काय अर्थ आहे ना.
तेच ना.
समृद्धी झाल्यामुळे आता खूप डिस्टन्स कव्हर होत आहे. टाइम सेव्ह होतोय आपलं.
टाइम सेव्ह होता, डिझेल सेव्ह होता.
गाडी ॲव्हरेज छान देते. किती मस्त आहे ना पहाडी.
विदर्भातला आज एक छान वाटते मला, प्रत्येक डोंगरावरती घनदाट झाडे राहते. पश्चिम महाराष्ट्रात थोडेसे डोंगरांवरती झाडे आता कमी होत चालली, विदर्भामध्ये खूप झाडे आहे अजून. तर आता इथेच तुम्ही पाहू शकताय जुना वर्धा हायवे आहे आणि त्याचा टोल नाका तुम्हाला दिसत असेल. तर जुना वर्धा हायवेनं आलं तरी आपल्याला टोल लागतो आणि समृद्धीनं आलं तर टोल देणेच आहे समजा. आता मी तुम्हाला सांगतो की समृद्धीनं येण्याचा फायदा काय आहे. तर समृद्धीनं आलो तर आपल्याला ट्रॅफिक नाही लागत, बुटीबोरीचं वगैरे जे ट्रॅफिक आहे ते ट्रॅफिक नाही लागत. डायरेक्ट आपण मोकळ्या रोडने येतो. आणि आता जो समोरचा एक्झिट आहे सिंधी सेल्डो, तिथून आपण बाहेर पडून जो जुना वर्धा हायवे तिथे टच होणार. तर इथून जो टोल लागतो समृद्धीमुळे जो आपल्याला लागतो तो 50 रुपयाचा लागतो, जाताना 50 येताना 50. तेच जर आपण जुन्या हायवेनं आलो असतो तर एक टाइमचा 95 आहे, येताना रिटर्न जरी हाफ पकडला तरी दोन्ही मिळून जवळपास 150 रुपये जातात. त्यामुळे 50 रुपये तर सेव्ह होतातच, पण समृद्धी हायवेनं जायला भेटतं आपल्याला आणि शांततेमध्ये बिना ट्रॅफिक आपण डायरेक्ट एंट्री करू शकतो नागपूरमधून बाहेर पडताना. बुटीबोरीचं ट्रॅफिक वगैरे आपण स्किप करू शकतो. यासाठी हा एक छान उपाय आहे शॉर्टकट, की आपण वर्ध्याला जायचं असेल किंवा केळझरला जरी जायचं असेल तरी हा शॉर्टकट एक छान आहे की समृद्धीमधून पहिल्या एक्सचेंजपासून बाहेर पडायचं आणि पुन्हा जुन्या वर्धा हायवे लागायचा. वर्धा हायवेचा, जुन्या वर्धा हायवेचा जो पहिला टोल आहे तो स्किप करायचा आणि इकडे 50 रुपये द्यायचा. म्हणजे जे कोणी वर्धा नागपूर अपडाऊन करणारे आहेत ते बरेच लोक यूजही करत असतील, बऱ्याच जणांना माहीत नसेल तर हा एक ऑप्शन यूज करू शकतात. आता समोर आपल्याला दिसत आहे एक्झिट, तिथून आपण एक्झिट घेणार.
Use the left two lanes to take the exit.
Sindhi सोल्डा एक्झिटचा हा टोल नाका आहे.
सिंधी सेल्डो.
आता इथून आपण राईट घेऊन पुन्हा जुन्या वर्धा हायवेला टच होणार. हे पहा, लागला आता आपल्याला जुना नागपूर वर्धा हायवे. इथून
Turn left onto the
हा आहे का?
हो
ramp to National Highway 353 I.
कोणता म्हणजे हा वरचा का?
वरचा, हा. आता इथून लेफ्टने आपण जाणार, वर्धा हायवेला लागणार जुन्या. तो टोल आहे मेन जो, तो स्किप झाला, समृद्धीला टोल द्यावा लागला आपला.
Continue on National Highway 353 I for 5 kilometers.
होय.
हाच रूट छान वाटते पण हा. पण आधी खूप ट्रॅफिक असायचं 8-10 वर्ष आधी. बापरे, काय ट्रॅफिक.
सिंगल रोड होता तेव्हा.
हो, आता सीनरी पण पाहा ना किती छान वाटतंय. हे हनुमान मंदिर आहे.
प्रसिद्ध आहे दुर्गा माता मंदिर, हनुमान मंदिर ऑन the way, Sankatmochan Hanuman मंदिर, खडकी.
खूप गाड्या थांबतात तिथे दर्शनासाठी. आणि इथे आश्रम काय म्हणतो आपण त्याला,
भक्त निवास
हा भक्त निवास आहे. आधी हे काहीच नव्हतं बरं का.
खडकीचा आहे हा. इथं खडकी हे गाव आहे, संकटमोचन हनुमान मंदिर.
हम्म.
केळझर आला आहे मित्रांनो.
In 400 meters,
पुढून 300 मीटरवरून युटर्न घेऊन आपल्याला लेफ्टला जायचंय. उजव्या बाजूला आहे केळझर. डोंगरावर मंदिर दिसत असेल तर. आता आपण इथून युटर्न घेणार आहोत. युटर्न घेऊन लेफ्टला श्री क्षेत्र सिद्धिविनायक गणपती देवस्थान केळझर.
हम्म. हे आहे ना आपलं.
हा, इथून आपल्याला युटर्न घ्यायचा आहे मित्रांनो. इथून लेफ्ट घ्यायचं आहे आता पुन्हा.
First left. पाऊस येऊन गेला मस्त छान. आत्ताच आलाय बघ रिसेंटली.
हा हा घ्यायचं आहे आतमध्ये.
इथून हेर आहे ना.
हा, मार्केटमधून समोरून पण आहेत, 2-3 रस्ते आहेत आतमध्ये जायला.
हा रोड असा आहे, हा असा आहे.
गर्दी दिसत आहे आज रविवार असल्यामुळे.
हम्म.
रविवार आहे, आषाढी एकादशी आहे आणि वातावरण छान आहे.
पावसाचं वातावरण.
या सर्व गोष्टीमुळे गर्दी असणं.
गर्दी आहे चांगली.
महालक्ष्मी मंदिर आहे हे, सिद्धिविनायक मंदिराच्या समोरच हे मंदिर आहे. दोन्ही मूर्त्या एकमेकासमोर आहेत.
हे मंदिराचा परिसर आहे.
छान अशी बाग सुद्धा बनवलेली आहे इथे.
हा वाटिका म्हणजे गार्डन आहे. हे गजानन महाराजांचं मंदिर आहे. छान दर्शन झालंय आमचं, मस्त आहे.
बसून आहे बाहेर मस्तपैकी निवांत. वातावरणही खूप छान आहे.
पावसाळ्यात खरंच छान वाटते
मंदिराच्या मागच्या बाजूचा व्ह्यू आहे.
परिसर. मंदिराच्या मागे गणेश कुंड आहे. ही एक पुरातन बारव आहे.
बारावच्या खाली जाऊन पाहूया आपण पायऱ्यांनी. पाणी तरी तेवढं दिसत नाहीये, पण आजूबाजूला कचरा खूप दिसत आहे. तसंच बारावच्या भिंतीवरती सुद्धा चुन्याने नावं वगैरे लिहिलेले दिसत आहेत. यावरून समजतंय की भारतामध्ये लोकांमध्ये सिविक सेन्स डेव्हलप होणं खूप गरजेचं आहे. पाण्याच्या बॉटल पाहू शकता. मंदिराच्या बाजूलाच शिवमंदिर आणि हनुमान मंदिर आहे. काही पायऱ्या चढून वर जावं लागतं. हे पाहू शकता तुम्ही हनुमान मंदिर. तसंच समोर पुन्हा वर चढून गेल्यावर शिवमंदिर लागते.
छान असं दर्शन घेऊन चाललो आहे आम्ही आता पुन्हा रिटर्न. आले त्यात सेम रस्त्यानं रिटर्न जाणार आहे. आता मला फक्त खडकीला जो खडकीच गाव होतं ना,
हा, खडकीला हनुमान मंदिर आहे.
हां, त्या हनुमान मंदिर जरा नाश्त्याचे ठिकाण आहेत, तर पाहूया जर चांगला नाश्ता काही भेटला तर करू, नाहीतर मग डायरेक्ट घरीच जाऊया. इथे पण म्हणजे गजानन महाराजांची मूर्ती आहे.
हो, हवा घेतलाय मस्त. हनुमान मंदिराचं दर्शन घेऊन आता आम्ही थांबलोय. इथे खूप सारी दुकान लाईन आहे.
हो,
तर नाश्ता सेंटर पण आहेत भरपूर इकडे. तर भजी ऑर्डर दिली आहे आम्ही.
गरम गरम काढून देत आहेत म्हणून ऑर्डर केले.
हा, ते म्हणले की गरम गरम काढून देतो.
वातावरणही छान आहे, बारीक बारीक पाऊसही पडत आहे. दोन चहा द्याल? हो, सोबतच. खूप आलं तर बसतो. छान वाटतंय, पाऊस येत आहे मस्त आणि पावसात आम्ही भजी खात आहे. येत आहे जात आहे पाऊस, छान वाटतंय. आता आपण पुन्हा लागत आहे समृद्धी हायवेला नागपूरच्या मार्गाने. इंटरचेंज आहे हा, शेवटचा इंटरचेंज म्हणला तरी चालेल समृद्धी हायवेवरचा, मुंबईकडून नागपूरला येताना. नागपूरवरून मुंबईला जातानाचा पहिला इंटरचेंज. इथे टोलमध्ये एंट्री करून डायरेक्ट शेवटच्या टोलमधून बाहेर.
शेवटचा टोल आलेला आहे मित्रांनो समृद्धी हायवेचा. तर आपण आजचा व्लॉग इथेच एंड करूया. पूर्ण झाली आहे आपली ट्रिप केळझरची आणि सोबत आपण खडकी इथला संकटमोचन हनुमान मंदिर, हे दोन्ही मंदिर आपण आज कव्हर केले या ट्रिपमध्ये. नागपूर वर्धा रोडवरचे दोन्ही देवस्थानं खूप महत्त्वाचे आहेत. आता इथून आपण डायरेक्ट घरी जाणार आहे. तर हा व्लॉग इथेच संपवणे किंवा एंड करणे मला संयुक्तिक वाटत आहे, तरी आपण हा व्लॉग इथे एंड करूया. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या छान अशा व्लॉगमध्ये. फॅमिली व्लॉग, ट्रिप व्लॉग असे सर्व प्रकारचे व्लॉग आम्ही टाकत असतो, फूड व्लॉग. आमचे व्लॉग जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच पुन्हा नवीन नवीन व्लॉगमध्ये. Thank you, धन्यवाद.